उत्तर मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार ujjwal nikam यांनी शनिवारी प्रभाग नव्वद kalina विधानसभेतील लोकांच्या भेटीदरम्यान मी लोकांच्या हितासाठी काम करणार असून या मतदारसंघातील लोकांच्या समस्या सोडवणार असल्याचे सांगितले.
आपल्या या सोसायटीला ज्या काही गोष्टींचा त्रास होत आहे त्याची वाच्यता आताच चेअरमन साहेबांनी केली, आमच्या मित्रांनी देखील केली. परंतु मी पूनमताईंशी या बाबतीत बोलेन, ते उद्या परवापासून कदाचित प्रचाराला माझ्याबरोबर येतील, त्यांनी तसं मला फोनवर सांगितलं आहे. हे का सुरू झालं आणि थांबलं का आहे आणि थांबल्यानंतर त्या लिस्टमधून नाहीसं का झालं आहे याचा मी विचार करेन. पण मला सकृत दर्शनी असं दिसतंय की आपल्याला ज्यावेळेला एखादं काम थांबवतो त्यावेळेला आपल्याला काही पर्यायी जागा सुचवावी लागते आणि म्हणून ती पर्यायी जागा तिथे रिझर्वेशन असेल तर मला वाटतं काही फारसा कठीण प्रश्न नाहीये. मग फक्त मी तुम्हाला एवढंच सांगेल की व्यवसायाने वकील असल्याने काय बोलावं आणि काय बोलू नये याचं ज्ञान माझ्याजवळ असल्यामुळे जरी हा संसदेतला प्रश्न नसला तरी महानगरपालिकेच्या अखत्यारीतला प्रश्न आहे, तरी ujjwal nikam तुमचा वकील म्हणून सोडवेल, खासदार म्हणून नाही. खासदार खासदार म्हणून निवडून येईल का नाही निवडून येईल हे चार जून नंतर कळणार आहे. परंतु त्याच्या अगोदर आचारसंहिता आता आहे, आचारसंहिता नसली नसती तर मी सांगितलं असतं तुम्हाला मी काय केलं असतं. माझ्या शब्दाला धार आहे हे लक्षात ठेवा. आणि ujjwal nikam बोलतो तसं तो करतो अशी ख्याती आहे.
जनतेचा प्रतिसाद पाहून मला खूप आनंद होत असून लोकांच्या पाठिंब्याने मी निवडणूक नक्कीच जिंकेन, असे ujjwal nikam म्हणाले.
चाहेंगे सर इलेक्शन को लेकर सर, किस तरह की तैयारी है?
नहीं, हम बहुत खुश हैं, लोगों का रिस्पांस और प्रतिसाद देखते हैं, हमें जीतने की पूरी आशा उम्मीद है. जय हिंद, जय महाराष्ट्र.